जयसिंगपूर येथील सांगली कोल्हापूर रोडवर एसटी बसच्या चाकाखाली सापडून वृद्धाचा जागीच मृत्यू. सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव तालुका शिरोळ येथील जुन्या बिल्डिंग कारखान्याजवळ एसटीच्या धडकेत झालेल्या अपघातात शंकर सखाराम बंडगर, वय वर्ष 65, राहणार उदगाव हे वृद्ध जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास घडली. याबाबतची रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर परिसरात नोंद करण्याचं काम सुरू होतं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की उदगाव येथे असलेल्या जनावरांचं दूध काढून शंकर बंडगर हे घरी सायकलवरून जात होते. यावेळी जुन्या बिल्डिंग कारखान्याजवळ आल्यानंतर सांगली आगाराची सांगली इचलकरंजी एसटी बस जात होती. यावेळी एसटीच्या आडवं अन्य वाहन आल्यानं रस्त्याच्या कडेने सायकलवरून जात असलेले बंडगर यांना एसटीची धडक होऊन एसटीच्या मागील चाकाखाली बंडगर यांच्या मागील चाक हे बंडगर यांच्या डोक्यावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी दोन मुले व ग्रामस्थांनी धाव घेऊन मदत कार्य केलं, तर कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणार होता. हे बघता सांगली कोल्हापूर महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाल्यानं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी पंचनामा केला. त्यानंतर शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला.